बेनाजी क्रांती सूर्य बिरसा मुंडा यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. कार्यक्रमाला उपस्थित सर्व आदरणीय शिक्षक वृंद, आमच्या जीवनात साधारणतः माझ्या तरी नाही आला असा कार्यक्रम. आणि मुळे सरांनी म्हटल्याप्रमाणे जाता जाता आम्हाला ही फार मोठी भेटच मिळालेली आहे. आम्हाला आनंद होतो की एका शिक्षकाला आनंद होतो, मायबापांना आनंद होतो जेव्हा त्यांची मुलं काहीतरी करतात, ते त्यांच्याही पेक्षा खूप मोठे होतात. साधारणतः आपल्यापेक्षा मोठं कोणी झालं तर आपल्याला ईर्ष्या येते, द्वेष येते, काय हा पुढं चालला. पण मुलांच्या आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत मात्र असं असतं की ते खूप आनंद होतो. काल असेल आणि आज इथे बसलेली आहे. आणि हा प्रवास मात्र फार दीर्घ आहे, निष्ठेचा आहे, संकल्पाचा आहे आणि परिश्रमाचा आहे. हा इतका प्रवास तिने तो केला. सत्कार कोणी काही कसा करत नसते कोणाचा. हे निकाल येण्यापूर्वी लीलानी जाणवलं असेल, लीलाला सुद्धा, की काही कोणी कोणाला विचारत नाही. पण कर्तृत्व ही अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपल्या पुढे भले भले विनम्र होतात, वागतात. सर्वांनी सांगितलं की लीलाची परिस्थिती अगदी सामान्य, सामान्यापेक्षाही सामान्य. तिच्या जीवनातले कष्ट, तिच्या जीवनातल्या ऐकून घ्या सगळे, ते मागे बोलतात आहे. अडचणींवर मात करून या पदापर्यंत पोहोचणं. आज तर साधं शिक्षक होणं, साधी नोकरी मिळवणं हाच तो किती मोठा आनंदाचा भाग असतो, कारण नोकऱ्या मिळत नाही. परिस्थिती एकंदर फार कठीण आहे, कॉम्पिटिशन जबरदस्त आहे. अशा याच्यामध्ये इतक्या मोठ्या पदापर्यंत पोहोचणं आणि तेही पहिल्या याच्यामध्ये फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी उपलब्धी आहे तिच्यासाठी, तिच्या परिवारासाठी आणि सर्वांसाठी. आपल्या तारा युनिव्हर्सिटीवाल्यांनी हे जी संस्था सुरू केली ही बालकांसाठी आणि स्त्रियांसाठी. भाऊ होता, मला आठवतं, यांचा छोटासा होता खूप, तो यायचा, तो मदत करायचा, काय काळाने ती. पण नंतर या मुली होत्या आणि आई होती, त्यांनी हिंमत हारली नाही. हा सगळ्या स्त्री शक्तीचा, स्त्री निर्धाराचा हा सगळा परिपाक आहे. पहा, ह्या चार बहिणी आणि आई यांनी मिळून हे सगळं केलेलं आहे. तिने सांगितलंच की याच्यामध्ये तिचं तर परिश्रम आहेतच, पण सोबत परिवाराचा फार मोठा हात आहे, परिवाराचा त्याग आहे, परिवारात करू शकला आणि त्यांनी ते करून दाखवलं. याला मिरॅकल, एक आश्चर्यच म्हणू आपण. असं आश्चर्य घडलं, कारण मोठ्या मोठ्यांच्या घरामध्ये घरामध्ये आई वडील ऑफिसर्स असतात, शिकलेले असतात, संपत्ती असते, तरीही हे करणं शक्य होत नाही अनेकांना. हे पाहिलेलं आहे आम्ही. नाही तर सगळेच जण ऑफिसर झाले असते. महाराष्ट्रामध्ये एक पण लीलाला मिळालं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अव्वल आहे ती मग आज. महाराष्ट्रामध्ये कमी लोक आहेत का? कमी श्रीमंत लोक आहेत का? कमी शिकलेले असतील का? पण त्यामध्ये सुद्धा ती पुढे जाऊ शकते. ही फार महत्वाची गोष्ट आहे. आपल्या शाळेतली आहे, आपल्यासारखीच आहे, हे सर्वात महत्वाचं आहे. आणि सतत शिकण्याची वृत्ती आहे, समस्यांचं निराकरण करण्याची वृत्ती आहे. आताचा प्रसंग सांगतो मी. तिथे.